आणि गाईज, आता आम्ही चाललोय मामांच्या दुकानात शॉपिंग करायला होलीची. आणि गाईज, माझ्याजवळ भरपूर पैसे आहेत. आणि गाईज, आता आम्ही पोचले दुकानाच्या इथं. आता थोडे. आणि गाईज, आता मी पोचलो दुकानाच्या इथं आता. आणि गाईज, मी पोचलो. आणि गाईज, आता आम्ही शॉपिंग कर मी शॉपिंग करायला आलो. आजीने दिल्या.
नवीन पाईप.
आणि गाईज, मी पहिली पिचकारी घेतली, 200 रुपयाची पिचकारी. आणि गाईज, आता मी दुसरी पिचकारी घेतली आणि घेतली पण. गाईज, ही एक पिचकारी घेतली. कितीची?
30 रुपयाची.
झाले.
30 रुपये बोल, 30 रुपयाची.
30 रुपयाची पिचकारी.
आणि ती 200 रुपयाची.
ही 200. आणि गाईज, मी ही छोटी पिचकारी घेतली. आता येते निघाला का?
काय करते, कर.
आणि गाईज, मी हे पिचकारी घेतले, कलर घेतले तीन. आणि गाईज, मी वीसचा कलर घेतला. आणि हे कितीचे?
दादाची.
आणि गाईज, हे पण 10 10चे कलर. आणि गाईज, मी 10 वाला पुडा घेतला आहे. आणि गाईज, मी 10 वाला फुगाचा पाकिट घेतला आणि ह्यो 5 वाला. आणि गाईज, मी अख्खी 300 रुपयाची शॉपिंग केली. आता मी चाललो घरी. होलीची शॉपिंग. आणि गाईज, आता मी पोचलो घरी.
काय काय बाबू, काय काय केले तुम्ही? हॅपी होली. हा, बघू इकडे, इकडे बघू. होली, हॅपी होली. हा हा, कुठे चालले? वतरायला लागले दोघी जणी. काय स्विमिंग पूल मध्ये बसले? काय पू, काय काय पू, कुणाला भिजवते? पू, इकडे बघ.
गाईज.
कोणाला भिजवते? हा?
गाईज, पिऊ रस्त्यात पडलेली, परत नेली, आंघोळ केली परत.
हो काय? ती घ्यायची तर हा भिजव, भिजव, तू भिजव, तू भिजव, तू भिजव, तू भिजव, तू भिजव. हा.
कर.
आणि गाईज, आमची दिदे बनवते वडे. हा, बघा कशी बनवते मस्त. हा.
दाखव. मस्त परफेक्ट. एक नंबर वडा बनवला भक्तीने आमच्या.
बघा काय एवढे बनवलेत.
हो, बनवते बघा अजून ना.
घरात न्या, घरात द्या मम्मीला.
मम्मीला दे, तळलेलं दाखव. हा गाईज, बघा कशी बघते आमची वडे बनवते. परफेक्ट, लय भारी का. छान मस्त झालं आल्याचं आहे पे. आणि गाईज, आमची मम्मी इथं तलते वडे. या वडे पापड्या खायला. हल्दीचे नाही हो, होलीला.
पापड कुठे आहेत ग? काकी.
गाईज, गौरी इथं पुरण पोळ्या बनवते आमची आणि भक्तीने बघा काय केलं. हॅपी होली.
का पोळी फुगली नाही, परत घे नंतर.
इकडे होली बघा काय नुसती होली होली. घ्या होली, घ्या होली. काय बघते? हम्म?
आता कोण लावतोय बघतो. हा? तेव्हा वाटायला.
मावशीला काय केले? हं? कोणी केले भूत मावशीला? कोणी केले भूत? हं?
आता पतू ही पण बनव, लक्षात ठेव.
मॅडी, इकडं बघ. काय बोली का?
हा. थांब तू जरा.
आहे इथं.
भक्ती, तू पण बनवणार आहे. तुला तर बघ काय करतो मी.
काय करतो तसं कर.
तुला काय आहे का? तुला मजा काय करायचं?
भक्ती, बाप्पाला निवद दाखवत आहे दिद्या.
हे बाई, याच्यातला खा ना, तो गोल केला ना मी.
तवा काढतो आपला एकदा.
गाईज, भक्तीने पूर्णाचा टोप घेतला खायला.
नको नंतर. ते
Holi, happy Holi.
पलट.
मावशी, माझी.
Holi, happy Holi.
Holi, happy Holi.
अबे दिवाळी तुझी वाली का? बस लवकर.
माझी माझी उठ.
काय सांगते भक्ती? तो तुझे.
जोर नाही द्यायचा का बाबू?
अक्का घेऊ का?
अगं लाट धर, हा धर. उठ.
हळू लाटायची हा बाबू.
पण तू काढ तिची उभी व्हिडिओ घे.
घे तिकडं.
आज हळूहळू कर, गोल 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 गोल.
हे बघा चष्मा.
हळूहळू कर.
जरा जोर लाव, जोर लाव.
जराशी बाबू. थांब, मी लाटून देऊ का आता?
नको.
बघते गाईस, पोली करते आमची आणि दादू बघते ना. हम्म? दादू आणि बार्गो मजा बघतात. हम्म?
माझ्या कधी होईल होळी?
हो, होळी कधी येईल ना.
थांबव.
आणि तव्यात टाक.
बस बस, तव्यात टाक. थांब, मी देते, देऊ का तव्यात?
बापरे बापरे बापरे, इकडं वले बघ.
ओके.
हं? भाजते पण दूर सोड आता, मावशी बाजल सोड.
बाबू फुग, थांब, फुगल्यावर दाखवू. हा.
घे बोली. ए बावलट, खातील का लोक पोळ्या तुमच्या? हा, ह्यो मैदा घ्यायचा आणि इकडे तोंडालाच वालाचा यांच्या. हा, असं आहे का भक्ती?
धर.
खाणार का पोले?
अरे धर पोली.
बावलट.
पतू धर ना.
हा दादू, होली. हा.
तेल बघ, थोडस तेल होत त्याच्यावर.
हा, तेलवत. बाबूची पोली बघा काय, आमच्या पोली फुगली.
थांब, मी हात धरतो, पलटी मारू.
अरे अरे अरे, हा, तेल लाव जरासा, फिरव गोल गोल आणि पलटी मार. ओके, बाबूची पोली बघा किती काही मस्त मस्त मस्त. चला आणि आमचे बाबू बघा किती मस्त. थांब थांब दिदे, इकडं बघ, इकडं स्माईल त्याची.
फोटो काढ ना असा.
आणि काही झालेले आहेत आमचे पोळ्या इथं, आमच्या गौरीने बनवले बघा काही एवढ्या पोळ्या. हा, आणि इथं या राहिलेल्या पुरणच्या गव्हाच्या केले. हा. आणि गाईज बघा, इथं आमची गौरी काढते रांगोळी.
त्यांनी बघ फुगं फोडले आणि सगळं सगळं आहे ना.
आता मी कुठं जाऊ?
ये ना, उडी मारून ये. पडशील हा पायरीवर, नीट ये, पडशील. आले.
आई नाही मावशी.
मस्त. आणि गाईस बघा, मस्त रांगोळी काढली आमच्या गौरीने. हॅपी होळी.
नाही.
हम्म.
मावशीने नाही, मी काढली.
हा? काय?
गौरी मावशीने ना मी.
तुम्ही ना, हा, छान काढले आमची चिवनी रांगोळी काढले गाईस बघा. काय आहे? हॅपी होळी. हम्म?
हा.
हम्म.
मी माझं नाव लिहू गाईस?
चला. आणि गाईस चंद्र बघा इथून कसं दिसतंय आमच्या इथून मस्त.
लिहू?
हम्म?
नाव.
आणि काही इथं आमची कोलीन बाई रेडी झाले, चालले आवलायला पूजेला. हा.
तशी झाली आता दुसरी. असं कर असं.
आणि इथं मावशी करते चिऊचे फोटो सेशन. फोटो सेशन चाललाय. आणि आमची पिऊ पण आले ना. पिऊ तयारी करून बाप्पा करायला जायला ना. हा, चला मस्त ग चया. चला आणि गाईज आम्ही निघाले सरले मंदिरात जायला. चला. आणि गाईज बघा आमचे तिघी जणी कसे निघून चाललेत मंदिरात जायला. चला.
काकी कुठं?
आणि गाईज आम्ही आलेत आमच्या मंदिरात आणि बघा होळी कशी सजवलेली आहे मस्त.
चपाती म्हणजे चपाती.
हा.
स्वप्नाली नाही.
स्वप्नाली. ए इकडे बघा गौरी.
यो दूरला.
आपण घे.
कुठे आपत?
आणि गाईज आमचे सगळेजणी इथं करतात पूजा, मम्मी, काकी, नाणी, स्वप्नाली. चला.
झालं असलं तर. पेटवलं का दिवा आपला? वर्षा, पेटव दिवा. बसलो, पेटव. पुन्हा मग घाई होते.
मला अर्धी घ्यायला मेकअप केला असेल ना. आता काय राहू दे. स्माइल दे, मोबाईल मध्ये बघ.
तू काय ब्लॉग बनवते का?
चला. आणि गाईज, इकडे बघा यांचं काय. हा, इथं मंदिरात खेळायला आलेत काय? चल. घुमा जोरसे नको, जोरसे नको घुमा, आस्ते आस्ते घुमा. चल, घुमा जोरसे म्हणतोय. हा. चला चला चला, घरी चला.
इकडे बघ, इकडे बघ.
नको. चल. आणि गाईज, आमची राई बघा किती मस्त दिसते, छान मस्त. हा. आणि गाईज, आम्ही आलोत मंदिरातून घरी आणि आता घेतो जेवायला. असं जेवायला बघा आमच्या मम्मीने आज काय काय बनवलंय. इथे आहे भात, इथे आहे कटाची आमटी, इथे आहे पनीरची भाजी आणि इथे आहेत पुरणपोळ्या, इथे आहेत पुरणपोळ्या आणि इथे आहेत वडे, अजून पापड पापडी पण आहे गाईज. पापड पापडी भरले डब्यात, एवढ्या पिशवी भरून पापड्या तळल्यात मम्मीने आमच्या. आणि इथे पापड आणि खारडे आहेत. चला जेवायला. आणि करंजा पण गाईज बनवलेले मम्मीने आमच्या परवांच्या दिवशी. चला. सो मला करंजी नाही आवडत गाईज, आम्हाला आवडते पुरणपोळी पण आवडते. सो आम्हाला कटाची आमटी आवडते, कटाच्या आमटीसोबत पोळी मस्त लागते. सो आता आम्ही जेवतो, या जेवायला. आणि या गाईज जेवायला आम्ही घेतला आता जेवायला ना बाबू. आणि तिथे पण आमची बसली जेवायला ना तिथे, या जेवायला. आणि गाईज, आता वाजलेत रात्रीचे 12 आणि आम्ही चाललोत होली लावायला सगळेजण. इथं आमची नानी आहे, आप्पा आहे, ते आहेत, बघते. चला, राहू दे, नको, चला चला. आणि गाईज, आमच्या मंदिरातली पब्लिक बघा, पोरं सगळे बाहेर थांबल्यात. इकडे आमचा ओग्या डोग्या पण आहे. कुठे गेला ओग्या, कुठे गेला? हा, चला. आणि गाईज, आमच्या मंदिरात गर्दी बघू शकता किती आहे बघा, पब्लिक, फुल पब्लिक. इकडे भजन वगैरे चालू आहे, पब्लिक. सुरुवात झाली का?
झाली.
उडवा उडी. अरे डायरेक्ट नाही ना, नाही नाही, बंद केला. आणि गाईज, आमच्या होलीवरती सगळे माणसं जमलेले आहेत, बघू शकता. आमच्या मंदिरचा ग्राउंड फुल भरला इकडे, सगळी नुसती पब्लिक. अजून पब्लिक मागे पण आहे गाईज. आणि आमची गाडी इथे. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. गौरी कुमरा चंदनाचे उभी हिरे जडित मुकुट शोभतो गळा, रुणझुणती नूपुरे चरणी घालिले. एखादा पण तोंड नाही दिसत. काढून पण फायदा नाही. कामना पूर्ती. गाईज, पिशव्या फेकायची सुरुवात झाली बघा इकडे. काय नाही, नाही ते घेतल्या का नाही. वारी चुकोनिया. दे द्या.
चल. नारळ दे. हा? हॅलो. पुढं. ठेव कुठे. आणि काही आमचे आले नारळ फेकायला आणि पोर बोलते आम्हाला फेकायचं आहे. लागल कोणते डोक्यात टकल्यात नको बाबा, लांबून फेका तिकडून. हो ना. ओके ओके, गेला. <laughs> मग टाकला, दादानी टाकला, गेला बरोबर. हा गार्डन चला.
काय?
चला, झाला.